माझ सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत चौदा हजार एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म भरायचा त्याची इन्क्वायरी केली पाहिजे इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे घेतले मग कुठला सॉफ्टवेअर कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे होतं फॉर्म भरायचं एवढा मोठा पारदर्शक कारभार आधार कार्ड या सगळ्या झालं एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एस आय टी किंवा ईडी आणि सीबीआय ची इन्क्वायरी झाली पाहिजे या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत योजना जावे काई काई ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला अशा सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही जर आलेली असली तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करून लाडक्या बहिणीच्या योजनेचं गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे सरकारने स्पष्ट केली आहे चुकीच्या पद्धतीने जे आमच्या लाडक्या बहिणीने घेतले आहे त्याबद्दल सरकारची भूमिका क्लिअर आहे की वसूल करणार नाही पण त्या महिलांच्या पैसे जर भावांनी घेतले असेल किंवा व्यक्तीने घेतले असेल पुरुष व्यक्तीने गुन्हाही दाखल केला पाहिजे माझा सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका